वचन त्याचं ब भाग आणि वचन सोळा त्याचा अ भाग असं म्हणते की परमेश्वराच्या सानिध्यात जेव्हा तुम्ही येता तेव्हा रिकाम्या हाताने माझ्यासमोर येऊ नये ना. आणि सोळा वचनाचं अ भाग असं सांगते की शेतात पेरलेल्या धान्याचे पहिले पीक तयार होईल तेव्हा तू कापणीचा सण पाळ ना. आणि म्हणून आज आपण देवाच्या सानिध्यात येऊन आपल्याला देवाने दिलेले सर्व घेऊन ना आपण देवाचे आभार मानायला, देवाची स्तुती करायला आलेलो आहे ना. आणि वचन असे म्हणते, थेसलनिकाकरास पहिले पत्र पाचवा अध्याय आणि अठरा वचन, सर्व स्थितीत उपकार स्तुती करा, कारण तुमच्याविषयी ख्रिस्त येशूमध्ये देवाची इच्छा हीच आहे. हालेलुया.
हालेलुया.
ना? म्हणून आपण सर्व प्रसंगामध्ये ना आपण देवाची उपकार स्तुती करावी, देवाला धन्यवाद करावे. म्हणून देवाने आपल्याला आज एकत्र येण्याची संधी दिलेली आहे. म्हणून आपण पाहतो वचनामध्ये ना, स्तोत्र संहिता चोवीस अध्याय एक वचन आपण वाचतो, पृथ्वी व तिच्यावरील सर्व काही परमेश्वराचं आहे, जग व त्यांत राहणारे परमेश्वराचं आहे ना. या पृथ्वीवर लोक आज म्हणत आहे हे माझं आहे, ते माझं आहे, अमक माझं आहे, परंतु वचन आपल्याला सांगते की पृथ्वीवर जे काही आहे ते सर्व परमेश्वराचं आहे ना. आपण पण कोणाचे आहोत? परमेश्वर त्या देवाचेच आहोत ना. म्हणून आज आपण परमेश्वराच्या समोर कशासाठी आलेलो आहे? अर्पण ना देवाला देण्यासाठी आलेलो आहे. देणे याचा अर्थ काय आहे ना? देणे याचा अर्थ आहे सादर करणे, देवाला सादर करणे. काय सादर करणे ना? जुन्या करारामध्ये आपलं आजो ना, आपला पिंजोबा कोण होऊन गेला पृथ्वीवरती? आदाम ना. आदामाना त्याने काय केले? आपल्या मुलांना शिकवले, जेव्हा जेव्हा तू परमेश्वराच्या समोर जाशील तेव्हा तू काय करायला पाहिजे? काहीतरी घेऊन परमेश्वरासमोर जायला पाहिजे ना? आदामाला दोन मुलं झाले, काईन आणि हाबेल. काईनाने पण काय केले? आपल्या शेतातले उत्पन्न घेऊन आलं. हाबेलाने पण काय केले? आपल्या मेंढरांतून, आपल्या न कल्पातून पुष्ट असलेले पशु परमेश्वराला अर्पण करायला घेऊन आले. म्हणजे परमेश्वराला सुरुवातीला काय करणे ना, आराधना, त्याची उपासना जर करायची असेल तर काय होते? काही ना काहीतरी परमेश्वरासमोर काय करायचं? घेऊन जायचं, त्याला सादर करायचं. आणि म्हणून प्रियानो, अर्पण देणे म्हणजे काय आहे? काहीतरी गोष्टीचं त्याग करणे आहे ना. अब्राहमाला परमेश्वर काय म्हटलं? तुझा एकुलता एक पुत्र माझ्यासाठी काय कर? अर्पण कर म्हणून सांगितले ना. अर्पण करणे म्हणजे काय आहे ना? कोणाच्या तरी फायद्यासाठी कोणत्या तरी मौल्यवान गोष्टीला त्यागणे, त्यालाच अर्पण सांगितलेले आहे ना. आणि म्हणून जुन्या करारामध्ये आपण वाचतो, अब्राहमाने आपल्या एकुलत्या एक मुलाचं त्याग करण्यासाठी आणि परमेश्वराला खुश करण्यासाठी त्याने आपली मौल्यवान असलेली, सगळ्यात प्रिय असलेली वस्तू परमेश्वराला तो द्यायला काय झालं, तयार झाला. आणि हेच उदाहरण नव्या करारामध्ये आपण वाचतो ना, अब्राहमाने आपल्या मुलाला देण्यासाठी तयार झाला ना, परंतु देव काय केले, त्याची परीक्षा पाहिले आणि त्याला थांबवले, तू करू नको. परंतु नव्या करारामध्ये आपण वाचतो योहान तीन आणि वचन सोळा मध्ये आपल्याला सगळ्यांना पाठ असलेले वचन, देवाने जगावर एवढे प्रेम केले की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला. हालेलुया.
हालेलुया.
ना? देण्यासाठी पहिली गोष्ट आपल्याला काय गरजेचं आहे, आपल्याला प्रेम महत्वाचं आहे. कसे द्यावे त्याचं उदाहरण आहे ना, नीतिसूत्र तीन नऊ आणि दहा मध्ये असं आपण वचन वाचतो ना, तू आपल्या द्रव्याने व आपल्या प्रथम फलाने परमेश्वराचा सन्मान कर ना. देवाला कसं द्यायचं आहे, प्रथम ना, सर्वोत्कृष्ट प्रथम ते आपण परमेश्वराला द्यायचं आहे म्हणून वचनामध्ये लिहिले आहे. उद्धार मनाने आणि संतोषाने देवाला द्यायचा आहे. हालेलुया.
हालेलुया.
कारण संतोषाने देणाऱ्यावर देवाची खरी प्रीती आहे. दोन करिंथ अध्याय नऊ वचन सात मध्ये आपण वाचतो, करिंथकरास दुसरे पत्र नववा अध्याय आणि त्यातलं सातवं वचनामध्ये आपण वाचतो, प्रत्येकाने आपापल्या मनात ठरवल्याप्रमाणे द्यावे, दुःखी मनाने किंवा देणे भाग पडते म्हणून देऊ नये, कारण संतोषाने देणारा देवाला प्रिय असतो ना. संतोषाने देणारा देवाला आवडतो. देव संतोषाने देणाऱ्यावरती देव खरं प्रेम करतो म्हणून वचनामध्ये आपल्याला पाहायला मिळते. हालेलुया.
हालेलुया.
आणि म्हणून शेवटला भाग आपण पाहतो, देव आपण दिले तर देव आपल्याला कसे देणार. लूक सहा अडतीस मध्ये आपण वाचतो ना, लूककृत शुभवर्तमान याचं सहावा अध्याय आणि अडतीसावं वचनामध्ये म्हटलेले आहे की लूक सहा अडतीस, द्या म्हणजे तुम्हाला दिले जाईल, चांगले माप दाबून हलवून व सीक भरून तुमच्या पदरी घालतील, कारण ज्या मापाने तुम्ही मापून द्याल त्याच मापाने तुम्हाला परत देण्यात येईल ना. देवाच्या वचनात लिहिलेले आहे की आपण इतरांना जसे देतो तसे आपल्याला पण परत मिळणार आहे, म्हणून या वचनामध्ये आपण पाहतो. आणि प्रेषित वीस पस्तीस मध्ये आपण प्रत्येक वेळे ना वचन वाचतो दानाच्या वेळेमध्ये, संतोषाने देणारा ना देवाला कसा आहे, प्रिय आहे ना. देवाचे विश्वासी लोक या नात्याने लोक काय करणार ना, जसं आपलं प्रभू येशू ख्रिस्त देणारी प्रीती या जगात घेऊन आलं, तसं देण्यामध्ये लोक आनंद मानतात ना? म्हणून या वचनामध्ये आपण पाहतो. आणि मत्तय पंचवीस चाळीस मध्ये आपण शेवटले वचन वाचून त्यानंतर आपण प्रार्थना करणार. तेव्हा राजा त्यांना उत्तर देईल, मी तुम्हाला खचित सांगतो की ज्या अर्थी तुम्ही ह्या एका कनिष्ठ बंधूपैकी एकाला केले, त्या अर्थी ते मला केलेले आहे ना. आपण जे देतो ते आपल्याला परमेश्वराकडून प्राप्त होणार या अपेक्षेने आपण इतरांना मदत करावे. हालेलुया, जय येशू. आणि म्हणून आज आपण या कापणीच्या सणासाठी ना किंवा या भक्तीमध्ये ना आपण देवाच्या वचनातून ऐकलेल्या गोष्टीकरिता आपण आपले जीवन आपण तपासून प्रार्थना करू.
जय येशू.
देवा, मी तुला देण्यासाठी ना मी कसे देऊ शकतो, म्हणून याकरिता आपण सर्व मिळून आज देवाकडे आपण आपले हात उभारूया आणि परमेश्वराला सगळं काही दिले त्यापेक्षा आपले शरीर देवाला पवित्र, जिवंत, ग्रहणीय यज्ञ म्हणून समर्पण करणे हेच सगळ्यात मोठं अर्पण या पृथ्वीवर आहे.
होय प्रभू.
आपण देवाला अर्पण करणे, जे आपल्या हातात आहे ते देवाचंच आहे, पण आम्ही स्वतः पण देवाला अर्पण करणे हेच देवासाठी अत्यंत मौल्यवान आणि महत्वाची भेट आहे. म्हणून या आपण सर्व मिळून देवाला समर्पित होऊया, प्रार्थना करूया. आमच्या तारणाऱ्या देवा, आम्ही मनापासून आभार मानतो.
होय प्रभू.
देवा, आम्ही तुला अर्पण करायला आलेलो आहे.
होय प्रभू.
जी भेट आम्ही तुला हो ती भेट आमच्या अंतःकरणापासून तुला असावे, म्हणून यासाठी तू आम्हाला सहाय्य कर.
हालेलुया.
आम्ही तुला करतो त्याग मनाने, पूर्ण अंतःकरणापासून आणि संतोषाने देवा तुला देणे यासाठी तो कर. आम्ही जे आहे तोपर्यंत देवा आम्हाला इतरांना असू दे, देवाला असू दे, देवाप्पा ते आनंदाने देण्यासाठी तू आम्हाला मदत कर.
होय प्रभूजी.
देवाचे प्रिय लेकर या नात्याने देणं हा आमच्यामध्ये चांगलं गुण स्वभाव येऊ दे म्हणून आम्ही प्रार्थना करतो.
होय प्रभूजी.
देवा, आम्ही तुझ्या हातामध्ये सर्व समर्पित करतो.
हालेलुया.
येशूच्या नावात आम्ही प्रार्थना केली म्हणून ऐक पित्या, आमेन.
आमेन.
जय.